हा आहे वडाव आणि वेलवली खानावच्या मधला ब्रिज, जो आता परवा तुटला होता आणि याच्यामध्ये आमच्या गावातला परेश गायकर याचा भाऊ स्वप्नील गायकर चा ॲक्सिडेंट इथं झालं होतं ब्रिजवरती. जेव्हा ब्रिज पडला तेव्हाच नेमकं ॲक्सिडेंट झालं आणि तो जोरदार आपटला छातीवरती, गाडीचं हँडल त्याच्या छातीला लागलं आणि एवढा जोरात आपटला की तो पुन्हा बाउन्स झाला, बेशुद्ध अवस्थेत होता. नंतर मग त्याला हॉस्पिटलला नेण्यात आला. पण हा जेव्हा ब्रिज पडला, हा ब्रिज पडल्याच्या नंतर सर्व लोक इथं आली, ब्रिजच्या दुरुस्तीचं काम तात्काळ सुरू केलं. लगेचच लोकांची गैरसोय होऊ नये म्हणून या ब्रिजचं काम तातडीने सुरू केलेलं आहे आणि तो लवकरच ब्रिज होईल. परंतु मला एक खंत वाटते की या ब्रिज पडल्यानंतर जो ॲक्सिडेंटमध्ये ज्याच्या लागलं तो स्वप्नील गायकर तिकडे हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे. आत्ता थोड्या एक दोन तासांनी त्याला डिस्चार्ज मिळणार आहे. पण ही खंत एवढीच वाटते की अजूनपर्यंत कोणच कुठलाच इथला पुढारी त्याला पाहण्यासाठी नाही आला, प्रशासन आलं नाही. ॲडव्होकेट राकेश पाटील, प्रकाश गायकर यांनी प्रशासनाकडं निवेदन दिलं. ज्यांनी कोणी पूल बांधला होता, कशा पद्धतीने आधी बांधला होता, त्याची व्यवस्थित ऑडिट चौकशी व्हावी आणि त्याच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल व्हावा अशी प्रशासनाला विनंती केली आहे. परंतु प्रशासनाचा एक पण माणूस अजूनपर्यंत त्या हॉस्पिटलमध्ये त्या पेशंटला बघायला आला नाही. तर ही खूप मोठी दुर्दैवाची बातमी आहे. शिवाय या विभागात प्रत्येक पक्षाचे वेगवेगळे नेते पुढारी आहेत, पण कुठल्याच पक्षाच्या नेत्या पुढाऱ्यांनी सिव्हिल हॉस्पिटलला भेट दिली नाही. जो माणूस पडला होता त्याला बघण्यासाठी कुठलाच पुढारी तिकडे गेला नाही. सगळ्या पक्षांचे आहेत, फक्त मतदानाच्या वेळी येतात लोकही, मतं घेतात आणि जेव्हा कोणाचा असं ॲक्सिडेंट होतं तेव्हा एक माणुसकी म्हणून तरी या पुढाऱ्यांनी गेलं पाहिजे. प्रशासनाने निदान तिथं जाऊन विचारपूस तरी केली पाहिजे, परंतु प्रशासनाकडून काहीच विचारपूस नाही झाली. आज त्या व्यक्तीच्या ज्या लागलं आहे त्याची छातीला अजूनपर्यंत सूज आहे, तरी त्याला डिस्चार्ज दिला जात आहे, परंतु पुढचे काही दिवस तो कामही करू शकणार नाही. रोजी रोटी दिवसाची मजुरी करणारा माणूस आहे तो, माझा मित्र आहे. परंतु मग ह्या लोकांना सपोर्ट कोण करणार, त्यांच्या सुरक्षिततेचं काय? हे जर ब्रिज असे पडायला लागले, एकतर खड्ड्याने इथले लोक हैराण झालेले आहेत, एवढे रस्ताभर खड्डा आहेत. कित्येक कित्येक स्त्रियांची डिलिव्हरी जे होते, प्रेग्नन्सी फेल गेलेले आहेत ह्या अशा खड्ड्यांच्या रोडमुळे. खड्डा चार सहा पदरी होणार होता, तो काही झालाच नाही, पण त्यातच हा ब्रिज कोसळला. याच्या बाजूला असलेला पालेगावचा आमचा ब्रिज, त्याचीसुद्धा अवस्था तसंच आहे. पुढे तिकडे भोनंगचा ताऱ्याबंदरवरती ब्रिज आहे, त्याची पण अवस्था तसंच आहे. तर यांचं कुठेतरी स्ट्रक्चरल ऑडिट होतं की नाही हा मोठा प्रश्न आहे. शासन त्याचं स्ट्रक्चरल ऑडिट करतं की नाही? आणि ह्याच्यावरून इथून गेलच्या रोज जाणाऱ्या गाड्या, मोठमोठे ट जास्त टनाच्या गाड्या, हेवी कॅपॅसिटीचे जॉब इथून जातात, त्याच्यावरती कोणाचं नियंत्रण आहे, कोणाचंच नियंत्रण नाही असं लक्षात येते. तर प्रशासन इकडे काही लक्ष घालत नाही. आता हे महेंद्र शेठ यांच्या माध्यमातून तातडीने इथं काम चालू झालेलं आहे. ही एक चांगली गोष्ट आहे आमच्यासाठी की लगेचच कनेक्टिव्हिटी होणार आहे. परंतु जे कोणी या अपघातामध्ये, चला काही मोठी दुर्दैवी घटना घडली नाही, परंतु जे काही घडलं त्यासाठी प्रशासनाने तरी काहीतरी दाद घ्यायला पाहिजे होती, परंतु अशी कुठल्याही प्रकारची दाद घेतली नाही. तर त्याबद्दल आम्ही प्रशासनाचा निषेध करत आहोत आणि पुढील भविष्यामध्ये अशा घटना होऊ नये म्हणून प्रशासन काय करणार आहे. येथील जे इथून ज्या मोठ्या व्हेकल लोडिंगवाले जातात तर बाजूनी जाताना बाईकवाल्यांना सुद्धा त्याचा धोका असतो. त्यांची लाईट रात्रीच्या प्रशासन लाईट जोरदार मारली जाते डोळ्यांवरती. तर कुठेतरी प्रशासनाने इकडं लक्ष घालावं आणि या गोष्टीचा काहीतरी निर्णय लावावा अशी माझी विनंती आहे. तर तरीसुद्धा मी परत एकदा प्रशासनाला सांगतोय की अशी जर घटना होत असेल तर त्या घटनेत कोणी ग्रस्त होत असेल तर त्याची त्याला भेट देणं हे प्रशासनाचं काम आहे, त्याला न्याय देणं हे प्रशासनाचं काम आहे. मंडळी, आपण सिव्हिल हॉस्पिटलमध्ये आलेलो आहोत. मागच्या दोन दिवसापूर्वी जी दुर्घटना घडली होती, वढाव जेलवली खानावच्या मधला जो ब्रिज तुटून पडला होता पूल, त्याच्यावरून जाताना आमच्या गावातला स्वप्नील गायकर म्हणजे माझा मित्र, त्या दुर्घटनेमध्ये त्याची बाईक कोसळली आणि त्याच्या छातीला जोरदार मार लागला होता. आणि हा मार एवढा जोरदार लागला की त्याला शुद्धच नव्हती तिथे. तिथल्या जाणाऱ्या लोकांनी त्याला हॉस्पिटलपर्यंत पोहोचवला आणि त्याच्यानंतर आज हा तिसरा दिवस आहे त्याच्या हॉस्पिटलमध्ये. पण आता इथे अशी अवस्था आहे की या हॉस्पिटलमध्ये अजूनही कोणी शासकीय अधिकारी आला नाही. एवढी मोठी दुर्घटना झाली आणि त्या दुर्घटनेतून हा याला हॉस्पिटलमध्ये आला, कोणीही शासकीय अधिकारी इथे त्याला पाहायला आलेला नव्हता. दुःख या गोष्टीचं वाटतंय की तो पूल तुटला नाही. मला वाटतं आपल्या इकडच्या लोकांचा विश्वासच आता तुटलेला आहे. शासनाने इकडे येऊन याला बघायला पाहिजे होतं, पण कोणीच आलेलं नाही, कोणत्याही प्रकारची त्याला मदत केलेली नाही. शिवाय आपल्या विभागातील कोणताही नेता, पुढारी किंवा कार्यकर्ता एकही याला बघायला आलेला नाही आहे. म्हणजे अशा घटना झाल्यावर माणसाला असाच सोडून द्यायचा, त्याच्याकडे बघायचं पण नाही, फक्त आपली वाहवा आणि लालेलाल करायची अशी पद्धत आता इकडे चाललेली आहे. आता हा जो स्वप्नील आहे तो अतिशय गरीब कुटुंबातील आहे. याचे वडील चार ते पाच वर्षापूर्वी एक्सपायर झाले. त्याच्यानंतर संपूर्ण कुटुंबाची जबाबदारी त्याच्यावर आणि त्याच्या भावावर आहे. त्याचा भाऊ देखील ते कॉटेजमध्ये जाऊन काम करतो आणि हे दिवसाला मोलमजुरी करणारे लोक ही जर अशी हॉस्पिटलमध्ये पडून असतील तर त्यांच्याकडे बघणार कोण, हा मोठा प्रश्न आहे. प्रशासनाने तर अतिशय दुर्लक्षच केलेलं आहे. प्रशासनात जिथं जिथं त्यांचा फायदा असतो तिथे जातात, पुढारी पण जिथे फायदा असतो तिथे जातात. तर प्रशासनाने इकडे लक्ष घातलं पाहिजे. मला वाटतं त्याला आज डिस्चार्ज भेटणार आहे, परंतु त्याची परिस्थिती अजूनही तेवढीच नाजूक आहे. छातीला मार लागलेला आहे, त्यामुळं तो अजून काही दिवस कामावर जाऊ शकणार आहे. भविष्यामध्ये पुढे काही त्रास होऊ शकेल याची गॅरंटी कोण घेणार? शासन या बदल्यात काय करणार आहे? किंवा त्या रस्त्यावरून ये जा करणारे असे जर पूल तुटत राहिले, एकतर रस्त्याला एवढे खड्डे पडले, अ, की माणसांना यायची जायचे वांदे आहेत आणि त्याच्यामध्ये हे असे जर प्रसंग असतील तर माणूस सुरक्षित आहे का? त्यांच्या सुरक्षितता कोण घेणार, कोण जिम्मेदारी घेणार? तर प्रशासनाने इकडे लक्ष घातलं पाहिजे आणि जे सो कॉल्ड नेते आहेत त्यांनी एक माणुसकी म्हणून तरी भेट द्यायला पाहिजे होती, परंतु असं काहीच झालेलं नाही. तर मी खंत व्यक्त करतो आणि त्या सगळ्यांचा निषेध करतो की अशा गोष्टीला <clears throat> गोष्टीमध्ये एक माणुसकी म्हणून पुढे आले पाहिजेत लोकांनी, नेत्यांनी, परंतु असं कोणीच आलेलं नाही. तर त्याची परिस्थिती अतिशय गंभीर आहे. आज त्याला डिस्चार्ज भेटणार आहे, परंतु तरीही एक माणुसकी नावाची जी गोष्ट असते ती आता काही अलिबागच्या राजकारणात शिल्लक राहिली असं मला वाटत नाही आहे. तर याचा कुठेतरी विचार व्हावा आणि अ, प्रशासनाने कुठेतरी दखल घ्यावी अशी मी विनंती करतोय.